आणि आता हिंगोलीतून एक राजकीय बातमी समोर येते. हिंगोलीमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटातील 250 कार्यकर्त्यांनी आमदार संतोष बांगर यांच्यावर विश्वास ठेवत शिंदेंच्या शिवसेना गटामध्ये प्रवेश केलाय. प्रवेश करणाऱ्या 250 कार्यकर्त्यांमध्ये 5 गावांच्या सरपंचांचा समावेश आहे. हा प्रवेश सोहळा हिंगोलीतील शासकीय विश्रामगृह येथे पार पडलाय.
आज हिंगोली जिल्ह्यातील 6 गावच्या सरपंचांनी आणि संपूर्ण सदस्य हे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मग त्याच्यामध्ये जामगव्हाण असेल, त्याच्यामध्ये वसई असेल, येडूत असेल, पिपळदरी असेल, राजदरी, आमदरी या ठिकाणच्या सर्व संपूर्ण सदस्य आणि सरपंचाचा जाहीरपणे प्रवेश झालेला आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येने शिवसेनेमध्ये उबाठा गटाचे जे काही कार्यकर्ते राहिले होते ते संपूर्ण शिवसेनेमध्ये आलेले आहेत.
आता 2024ची जी विधानसभा आणि लोकसभा आहे याची कशा पद्धतीनं पूर्वतयारी चालू आहे?
या ठिकाणी तयारी तर आमची पूर्वीपासूनच चालू असते, शिवसेना आहे, त्याच्यामुळे आम्हाला तयारी करण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी तिन्ही आमदार आणि एक खासदार हे शिवसेना भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहे.
आता सर, आता येणारी जी निवडणूक आहे याच्यामध्ये भाजप आणि शिवसेना हे दोन्ही राहणार, तर याच्यामध्ये जे आमदार आणि खासदारसाठी कोणाचं म्हणजे निवड होणार आहे, काय कोणता चेहरा समोर आहे?
यामध्ये सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या ठिकाणी बसतील आणि शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या जागा वाटप करतील. त्यांचा आदेश आमच्याकडे आल्याच्यानंतर हा आदेश शिवसैनिक सराखोपे असतो. आदेश देणं आणि त्या आदेशाचं पालन करणं हे एक शिवसैनिकाचा धर्म आहे.